मेंटल हेल्थबद्दल सुद्धा सगळेजण बोलायला लागलेत. डिप्रेशन, अँक्झायटी किंवा पॉझिटिव्हिटी अशा बऱ्याच गोष्टींबद्दल सगळे बोलायला लागलेत. असं असतं ना की तुम्ही कलाकार रोज दर महिन्याला, रोज म्हणीन मी, एका वेगळ्या इमोशन्समध्ये जात असतात. ते कॅरेक्टर प्ले करताना कस लागतो यार मेंटल हेल्थचा. तू किती काळजीपूर्वक लक्ष देतेस तुझ्या मेंटल हेल्थकडे? आधी दिलंयस का आता जे चाललंय ते छान आहे असं जाणीवपूर्वक लक्ष नाही द्यायला जात? काय नेमकं तुझं आहे?
हां, म्हणजे मला असं नेहमी वाटतं की मेंटल हेल्थ ही तुझ्या आजूबाजूच्या माणसांवरती अवलंबून असते. तुझं घर किती सुखी आहे, घर किती शांत आहे, घराची काय कंडिशन आहे, ह्याच्यावरतीच तुझी मेंटल हेल्थ असते. समोरचा माणूस तुला कधीही दुखवू शकत नाही. आपलीच माणसं जर असतील तर ती आपल्याला त्रास देऊ शकतात आणि त्याचाच त्रास आपल्याला होऊ शकतो. आता पूर्वी असं होतं की आई बाबांचं आपल्याला किती टेन्शन असायचं, मग काय आपण काय डिप्रेशनमध्ये गेलो का? किती मी तर पळून जाऊन लग्न केलंय. मग असं नाहीये ग. आता ना त्याचा फुकटचा बाऊ केला जातो.
बाऊ केला जातो. हं.
मला तर असं वाटतं की दोन फटके घातल्याशिवाय मुलांना नाही कळत ना, मग ते दोन फटके घातलेच पाहिजेत.
हं. हं.
त्याला काय कराल?
हं.
त्याची मेंटल हेल्थ कसली? 4 वर्षाच्या मुलाची कुठली मेंटल हेल्थ?
हं. बरोबर.
म्हणजे मला तरी असं वाटतं की ज्या गोष्टी परंपरागत चालत आलेल्या आहेत त्या आपण तशाच्या तशा चालू ठेवल्या तर आपल्याला मेंटल काहीही प्रॉब्लेम येत नाही.
हं. हं.
म्हणजे घरी आल्यानंतर, शाळेतनं घरी आल्यानंतर जसं आपण आपल्या आईला, आजीला, हां, ह्याच्यासाठी आई आणि आजी घरी पण असायला लागतात, हे पण खरं आहे, लहान मुलांच्या किंवा मोठ्यांच्या पण, जे काय असेल ते.
बरोबर.
पण आल्यावरती माझं हिच्याशी भांडण झालं, मी हिच्याशी नाही बोलले, मला आज टीचरनी मारलं, मला हे केलं, बाईंनी मला त्रास दिला, मला येताना त्या मुलाने त्रास दिला, हे आपण घरी सांगायचो ना,
हं, हं, हं.
मग त्याच्यावरचं सोल्युशन निघतं. आता असं आहे की नाही, मी एक तर सेल्फ सेंटर्ड इतकं झालेलं आहे.
हं.
मी, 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 माझे पैसे, माझं स्टेटस, माझी कार, मी आज जर त्या सोशल मीडियावरती हे नाही टाकलं तर काय?
हं. रीच.
रीच.
हां.
म्हणजे मला कळतच नाही की मी नवीन गाडी घेतली तर ती मी सोशल मीडियावरती का टाकायची आहे की I bought this car, कशासाठी?
हं.
हां, मी एखादं काम करतेय तर ते मी सोशल मीडियावरती टाकायला पाहिजे, असं हे माझं मत आहे.
हं. खरंय.
ह्याच्यावरती पण मी ट्रोल होईन, I don't know.
<chuckles>
पण माझं हे मत आहे की तुमच्या आयुष्यातल्या काही गोष्टी अशा असतात की ज्या फक्त तुमच्या असतात, तुमच्या परिवाराच्या असतात.
हं.
त्या तुम्ही एवढ्या सोशल करून टाकता आणि मग नंतर तुमच्या स्वातंत्र्यावरती गदा आल्यावरती मग तुम्ही बोलता, की तुम्हाला हा कोणी राईट दिला, तुम्ही असं कसं.
हं.
मी जर आता सोशल मीडियावरती मी जर डान्स करत असेन तर मग मला येणाऱ्या कमेंट्स मला ॲक्सेप्ट करायला लागतील.
हं. हं, हं.
सो त्यामुळे मला असं वाटतं, की हे आपल्यावरतीच आहे, की आपण आपली प्रायव्हसी कशी जपायची.
जपतो. खरं आहे यार.
That's the only thing.